वरवंड ग्रामपंचायत कार्यालय येथे माजी आमदार रमेश थोरातयांच्या हस्ते विविध क्षेत्रामध्ये निवड झालेल्या पदाधिकाऱ्यांचा सत्कार. महेंद्र रणधीर, दौंड प्रतिनिधी 13. दौंड तालुक्यातील वरवंड ग्रामपंचायत कार्यालयामध्ये विशेष सत्कार समारंभ आयोजित करण्यात आला होता, ज्यामध्ये विविध क्षेत्रामध्ये निवडलेले पदाधिकारी यांचा गौरव करण्यात आला. हा कार्यक्रम माजी आमदार रमेश थोरात यांच्या हस्ते पार पडला. ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमात विविध क्षेत्रामध्ये यशस्वी झालेल्या पदाधिकाऱ्यांचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन माजी सरपंच प्रदीप दिवेकर यांनी केले. यामध्ये प्रकाश कुतवळ महाराष्ट्र शासन मंत्रालयातून सहाय्यक सचिवपदी निवड झाल्याबद्दल विशेष अभिनंदन करण्यात आले. प्रतिकूल परिस्थितीवर मात करत जिद्द आणि चिकाटी यांच्या जोरावर त्यांनी उच्च शिखर गाठले आहे. तसेच शुभम बाळासो कदम यांची महाराष्ट्र क्रिकेट प्रीमियर लीगमध्ये निवड झाल्याबद्दल गौरव करण्यात आला, ज्यामुळे खेळाप्रेमींमध्ये आनंदाची लाट फुटली आहे. कार्यक्रमात बापूसाहेब खोमने यांची जय मल्हार क्रांती संघटना महाराष्ट्र राज्य खजिनदारपदी निवड झाली आहे. सामाजिक क्षेत्रातील उल्लेखनीय कामगिरीबद्दल त्यांचा सन्मान करण्यात आला. याशिवाय स्टार मराठी न्यूज यांच्या वतीने जालिंदर दिवेकर यांना सामाजिक कार्यकर्ता पुरस्काराने सन्मानित करण्यात आले होते. त्यांनी दिव्यांग बांधवांना सक्षम बनवण्यासाठी विविध योजनांच्या माध्यमातून सामाजिक कार्यामध्ये त्यांचा सिंहाचा वाटा असतो. सत्कार समारंभ आयोजन ग्रामपंचायतच्या कार्यालयामध्ये ग्रामस्थांच्या पुढाकाराने केले होते. सर्वांचे कौतुक ग्रामस्थांच्या वतीने करण्यात आले, ज्यामुळे स्थानिक प्रशासन व समाजातील एकात्मतेचा संदेश दिला गेला. माजी आमदार रमेश थोरात यांनी या कार्यक्रमाद्वारे युवकांना प्रोत्साहन देण्याचा प्रयत्न केला असून त्यांनी सर्व यशस्वी पदाधिकाऱ्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. हा सत्कार समारंभ केवळ पदाधिकाऱ्यांचा सन्मान नव्हे, तर स्थानिक नेतृत्वाची सक्षमता व एकजूट दाखवणारा मौल्यवान सामाजिक उपक्रम ठरला. स्थानिक नागरिकांमध्येही या सोहळ्याने उत्साह वाढला आहे आणि येत्या काळात सामाजिक व विकासात्मक कामांसाठी नवीन उमेदांची प्रेरणा मिळेल अशी अपेक्षा व्यक्त केली गेली. यावेळी नितीन दोरगे, राष्ट्रवादी काँग्रेस अध्यक्ष दौंड तालुका अजित पवार गट, राहुल दिवेकर, माजी उपाध्यक्ष कात्रज दूध संघ, विठ्ठल दोरगे, काँग्रेस अध्यक्ष दौंड तालुका, प्रदीप दिवेकर, माजी उपसरपंच, किशोर दिवेकर, पोलीस पाटील वरवंड, दशरथ दिवेकर, तंटामुक्ती अध्यक्ष वरवंड, ग्रामपंचायत सदस्य मारुती फरगडे, कांता टेंगले, अविनाश फरगडे, रवींद्र दिवेकर, दत्तात्रय दिवेकर उपस्थित होते. न्यूज मराठी लाईव्हसाठी वरवंडवरून प्रतिनिधी महेंद्र रणधीर. आपण आमच्या न्यूज मराठी लाईव्ह चॅनेलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा.